सातपाटी दांडीपाडा हादरले, समुद्रकिनाऱ्यावर कंटेनर, पोलिसांची तातडीची धाव, तेलसदृश्य पदार्थामुळे प्रदूषणाचा गंभीर धोका टळला. पालघर जिल्ह्यातील सातपाटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मौजे माहीम टेंभी गाव परिसरात चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता समुद्रकिनाऱ्यावर कंटेनर आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक मच्छीमार बांधवांनी दिलेल्या माहितीवरून सातपाटी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सदर कंटेनरमध्ये ऑइल सदृश्य पदार्थ असल्याचे आढळून आले. भरती ओहोटीच्या लाटांमुळे पदार्थ लीक होऊन समुद्री जीवसृष्टीला व पर्यावरणाला धोका निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी तातडीची उपाययोजना केली. क्रेनच्या सहाय्याने कंटेनर सुरक्षितरित्या किनाऱ्यावर हलविण्यात आले. या कारवाईत कस्टम विभाग, कोस्ट गार्ड, एम एम बी, वनविभाग आदी संबंधित यंत्रणा सहभागी होत्या. संपूर्ण कारवाई पालघर पोलीस अधीक्षक श्री यतीश देशमुख भापोसे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपाटी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी उद्धव सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. स्थानिकांमध्ये या घटनेमुळे प्रचंड उत्सुकता निर्माण झाली असून समुद्रकिनारी सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.